नमस्कार रसिक हो. तुम्हाला प्रश्न पडला असेल की माझ्या हातात हे एवढं छोटंसं पुस्तक कुठलं आहे? तर हे पुस्तक आहे संत श्री ज्ञानदेवानी लिहिलेली चांगदेव पासष्टी, त्याची ही संपादित प्रत आहे. याचं संपादन केलं आहे महादेव शंकर गोडबोले यांनी. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी या पुस्तकासंबंधी आता का बोलतेय. नुकताच टपाल दिन साजरा झाला. टपाल म्हटलं की पत्र आठवतं. आपण सगळेच एकमेकांना पत्र पाठवतो, ई पत्र पाठवतो, पण कधी आपण कुठल्या कोऱ्या पत्राला उत्तर म्हणून पत्र पाठवलंय? नाही ना, कारण आपण ज्ञानदेव नाही ना. आता ही गंमत काय आहे ते मी तुम्हाला सांगते. आपल्या ज्ञानदेवांची आणि त्यांच्या भावंडांची म्हणजे निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई या सगळ्यांची कीर्ती सर्वत्र पसरायला लागली होती. त्याच दरम्यान हठयोगी असलेले चांगावटेश्वर म्हणजेच श्री चांगदेव हे 1400 वर्षांची तपश्चर्या पूर्ण करून जेव्हा बाहेर आले तेव्हा त्यांना सगळ्या लोकांकडून या भावंडांविषयी कळलं. त्यांना असं वाटलं की हे लोक काहीतरी उगाचच जादूटोणा करून लोकांना मूर्ख बनवतायत आणि या भावंडांना त्यांची जागा दाखवावी असं त्यांच्या मनाने घेतलं. म्हणून या भावंडांना भेटण्याची सुद्धा त्यांनी तयारी सुरू केली, पण त्याआधी त्यांनी त्यांना पत्र पाठवायचं ठरवलं. तर चांगदेवांनी जेव्हा ज्ञानदेवांना पत्र लिहायला घेतलं तेव्हा त्या पत्राच्या सुरुवातीला आपण मंगल शब्द लिहितो ना, तसे त्यांनी शब्द लिहिले स्वस्ती श्री वटेशू, आणि त्यानंतर काहीच लिहिलं नाही. कारण चांगदेवांना असा प्रश्न पडला, ज्ञानदेव वयाने लहान आहेत, मग आपण त्यांना प्रणाम कसं लिहायचं? बरं, ते योगी म्हणून इतकी प्रसिद्धी जर त्यांना मिळते आहे तर अशा व्यक्तीला आशीर्वाद कसं लिहायचं? आणि त्यामुळे त्यांनी काहीच लिहिलं नाही. पत्राचा मायनाच नाही, त्याच्यानंतरचा काही आशीर्वाद प्रणाम हा भाग नाही, आणि त्यामुळे पुढे काहीच नाही. आणि मग ते कोरं पत्र त्यांनी ज्ञानदेवांना पाठवून दिलं. जेव्हा ते पत्र आलं तेव्हा ती भावंड त्या पत्राकडे पाहून हसली. त्यांच्या मनातून जे उद्गार निघाले ते असे होते की 1400 वर्ष तपश्चर्या करून चांगा कोरा तो कोराच राहिला. आणि मग ज्ञानदेवानी त्या कोऱ्या पत्राला उद्देशून त्याच कागदावर अगदी तो जो स्वस्ती श्री वटेशू हा जो चरण होता ना, तो आपल्या ओवीच्या पहिल्या चरणी तसाच ठेवून 65 ओव्यांचं पत्र चांगदेवांना लिहिलं. आणि ज्यामध्ये त्यांनी अनुभवामृत म्हणजेच अमृतानुभव या ग्रंथात किंवा dnyandevi या ग्रंथामध्ये आपला जो चिद्विलासवाद स्पष्ट केलेला आहे ते सगळं तत्वज्ञान केवळ 65 ओव्यांमध्ये त्यांनी चांगदेवांना समजावून सांगितलं. पण गंमत ही की चांगदेवांच्या कोऱ्या पत्रावरचा मंगल शब्द त्यांनी खोडला नाही, तेच त्यांनी घेतलं आणि आपलं पत्र पुढे चालू ठेवलं. त्याच्यात त्यांनी चांगदेवांना काय म्हटलंय आपण दोन ओव्या ऐकूया.
अर्थातच ज्ञानदेव बोध करता आहेत, उपदेश करता आहेत, पण तोही किती मार्दवी, आर्जवी शब्दात करतायत हे आपल्याला इथे न्याहाळता येतं. सोने या वरकल सोने जैसा, सोने या वरकल सोने जैसा, का मुख मुखा हो आरिसा, मज तुझ संवाद तैसा चक्रपाणी. याचा अर्थ महादेव शंकर गोडबोले यांनी स्पष्ट केलाय. ज्ञानदेव म्हणतायत, हे चांगदेवा, उत्कृष्ट सोन्याजवळ परिसस्पर्शाने घडलेले सोने न्यावे वा मुखाने आरशात मुखच पहावे, तसा हा तुझा माझा संवाद आहे. आपण दोघे एकच आहोत, मग येथे कोण कोणाला काय सांगणार? पुढे ज्ञानदेव लिहितात, गोडिये आपुली गोडी घेता काय न माये तोंडी, आम्हा परस्परे आवडी तो पाडू असे. अर्थात गुळाने आपली गोडी चाखण्यासाठी स्वतःला तोंडात घातले असता काय मोजावे, त्यासारखाच हा तुझा माझा परस्परांचा संवाद आहे. आमच्या परस्परांच्या प्रीतीस उपमा नाही. चांगदेवानी जे कोरेपण पाठवलं त्याला उत्तर म्हणून ज्ञानदेवानी इतका गोडवा असलेला अमृतमय असा बोध पाठवला. हा बोध आपल्या सगळ्यांसाठी आम्ही घेऊन आलोय Godhadeeच्या माध्यमातून. हा गोडवा गोड मानून घ्यावा.